डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दुसऱ्या पत्नी सवितामाई आंबेडकर यांचा आज स्मृतिदिन. भीमराव नावाच्या हिऱ्याचं कोंदण सवितामाई आंबेडकर. खरं तर आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये अनेक घटना घडामोडी घडल्या, अनेक प्रसंग घडले आणि प्रत्येक वेळी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे त्यांचे अनुयायी तर उभे होतेच होते, परंतु मानसिक आणि शारीरिक आधार देण्याचं कामही त्यांच्या या दुसऱ्या पत्नीनं केलं. रमाईचा रमाईचा वाटा देखील त्यांच्या आयुष्यामध्ये आहे हे आपण नाकारू शकत नाही. तसाच इकडे सवितामाई आंबेडकर यांचा देखील वाटा आहे हे देखील आपल्याला नाकारता येत नाही. अशाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमराव आंबेडकर नावाच्या हिऱ्याचं कोंदण सवितामाई आंबेडकर कशा आहेत, नेमकी त्यांचा विवाह कधी झाला, त्यांचा विवाह त्यांची ओळख कधी झाली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकूण जीवन प्रवास त्यांच्या या सहकार्याने कसा झाला, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विसाव्या शतकातला असा महापुरुष याचा प्रभाव संपूर्ण जगावर आपल्याला दिसून येतो. विशेषतः आधुनिक भारतामध्ये आपण त्यांचं महत्त्व हे नाकारू शकत नाही. भारतीय राज्यघटने शिल्पकार ते राष्ट्रनिर्माते अशा अनेक उपाध्या त्यांना आपण देत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन पत्नी होत्या. त्यामध्ये आपल्या लक्षात येतं की पहिली पत्नी म्हणजे रमाई आंबेडकर. माता रमाई माता रमाई आंबेडकरांचा खरं तर क्षय या रोगाने मृत्यू एकोणीसशे पस्तीसला झाला आणि एकोणीसशे पस्तीसच्या नंतर जवळपास तेरा वर्षानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरा विवाह केला. आता आपल्या लक्षात येईल की रमाईच्या बाबतीमध्ये जेवढी चर्चा होते किंवा रमाईच्या बाबतीमध्ये जेवढी लोकांमध्ये ज्या प्रमाणे चर्चा आहे किंवा ज्याप्रमाणे लोकांना असं वाटतं की रमाईचा त्याग आहे, तेवढाच त्याग त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या आयुष्याच्या शेवटी शेवटी त्यांच्या आयुष्यामध्ये आल्या अशा सवितामाई यांचा देखील तितकाच वाटा त्यांच्या या आयुष्यामध्ये आहे. आपल्याला लक्षात येतं की एखाद्या व्यक्तीचं एखाद्या व्यक्तीवर प्रेम कसं आहे हे पाहण्यासाठी आपण त्या व्यक्तीची जर जुने पत्र चाळले तर आपल्याला कळतं की ह्या व्यक्तीबद्दल त्या व्यक्तीच्या मनामध्ये काय होतं. सवितामाई आंबेडकर यांची नेमकी ओळख कुठे झाली ते आपण नंतर पाहू. त्याआधी त्यांनी लिहिलेलं जे आत्मकथन अर्थात एक पुस्तक आहे, डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात सविता आंबेडकर, या पुस्तकामध्ये त्यांनी सविस्तर त्यांचा एकूण जीवन प्रवास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात आल्यानंतर त्यांचा जो काही प्रवास आहे त्या याच्यामध्ये मांडतात. त्यात काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी पत्र देखील दिलेली आहेत आणि ही पत्र देखील आजच्या खरं तर या नव्या पिढीनं ती वाचणं अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यांच्याबद्दल निर्माण केला जाणारा संशय, त्यांच्याबद्दल जी काही शंका उपस्थित केली जात असते त्या त्यावरून आपल्याला लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रेम हे सवितामाईवर किती होतं. खरं तर जाणीवपूर्वक त्यांच्या एकूण कार्याचा आढावा घेत असताना त्यांना दुर्लक्षित ठेवण्यात आलं होतं. हा खरं तर ही शोकांतिका आहे की त्यांच्यासारख्या एवढ्या त्याग मूर्तीला खरं तर आतापर्यंत कधी प्रकाशात आणण्याचं काम ना अनुयायांनी केलं ना त्यांच्या कोणी विरोधकांनी केलं. पण आपल्या एक लक्षात येतं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उतार वयामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या काळ काल काळामध्ये, ज्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अत्यंत गरीब परिस्थिती होती, अत्यंत हलाखीची परिस्थिती होती, अशा काळामध्ये रमाई अर्थात रमा मातांनी त्यांना जी दिलेली साथ आहे ती आपण ती न विसरण्यासारखी आहे. तो त्याग, त्या त्याग मूर्तीचा, त्या माऊलीचा त्याग न विसरण्यासारखा आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उतार वयामध्ये मधुमेह, न्यूरायटिस, उच्च रक्तदाब आणि संधिवात यासारख्या आजारानं ग्रस्त असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काळजी घेणं हे तितकंच गरजेचं होतं. आपला बाप वाचन जितकंच गरजेचं होतं तितकंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या समुदायासाठी राहणं किती गरजेचं आहे हे आपल्याला खरं त्यांच्या त्या आत्मकथनावरून किंवा त्या पुस्तकावरून आपल्याला लक्षात येईल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी काही पुढची कार्य झालेली आहेत ती पुढची कार्य सवितामाई आंबेडकरांनी त्यांना दिलेली साथ आणि त्यांची केलेली सेवा याच्यातून ही कार्य आपल्याला दिसून येतात. उतार वयामध्ये प्रचंड वाचन करून सारखी बैठका असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना झालेला मधुमेह, त्यांना असलेला संधिवात किंवा किंवा न्यूरायटिस सारखा जो आजार आहे, अशा आजारांना ग्रस्त बाबासाहेब खरं तर आपण पाहतोय तेरा वर्ष लग्नाचा विचारही करत नाही. त्यांना अनेक त्यांचे मित्र समजून सांगतात की तुम्ही विवाह करा, तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विवाह करत नाही. कारण याचा असं आहे की त्यांचं असलेलं रमाईवरचं प्रचंड प्रेम आणि तिच्या दुःखात ते कायम ढसाढसा रडायचे, कारण आपल्या रामूला ते काही देऊ शकले नव्हते. परंतु आपण पाहतो की पत्रव्यवहार जेव्हा आपण पाहतो तेव्हा रमाई रमाई म्हणजे पहिल्या पत्नीचा माता रमाईचा उल्लेख ते रामू असा करायचे. आणि इकडे आपण पाहतोय शारदा कबीर, त्यांनी सविता कबीर त्यांचं पहिलं नाव जे आहे ते शारदा कबीर आहे आणि त्यांना पत्र लिहिताना शरू शारू असा उल्लेख ते करायचे. म्हणजेच काय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या दुसऱ्या दुसऱ्या पत्नीबद्दल लोकांनी ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल काही संशय उभे केले ते खरं तर इथं योग्य वाटत नाही, कारण त्यांनी ते सर्व काही आपल्या आत्मकथनामध्ये मांडलेलं आहे. खरं तर सवितामाईच्या वाट्याला उपेक्षाच आली. त्या गेल्यानंतर गेल्यानंतर लोकांना कळलं की त्या इतके वर्ष जिवंत होत्या. त्या गेल्या कधी तर एकोणतीस मे दोन हजार तीनला त्या गेल्या. आणि जेव्हा पेपरमध्ये बातम्या येतात तेव्हा सर्वसामान्य माणसाला वाटतं अरे त्या अजूनही जिवंत होत्या का, म्हणजेच काय तर त्यांच्या जाण्यानंतर लोकांना दुःख झालं, त्यांच्या वाट्याला उपेक्षा आली, परंतु सर्वसामान्य माणसाला तोपर्यंत माहीत नव्हतं की बाबासाहेबांच्या दुसऱ्या पत्नी जिवंत आहेत म्हणून. आणि त्यांना कायम अज्ञातवासात राहावं लागलं, कारण ज्या पद्धतीने भोळ्या भाबड्या समुदायासमोर लोकांनी जे संशय निर्माण केलेले होते त्यांच्या संशयामुळं त्यांना खरं तर अज्ञातवासात राहावं लागलं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर जे काही महत्त्वाचे आंदोलन झाले त्यांनी आपल्या नातवासोबत अर्थात बाळासाहेब आंबेडकरांसोबत अनेक आंदोलनांमध्ये त्या सहभागी देखील झाल्या. त्यात महत्त्वाचं म्हणजे रिडल्सचं आंदोलन असेल, त्या आंदोलनात त्या प्रामुख्याने आपल्याला समोर दिसून येतात.
डॉक्टर Babasaheb Ambedkar आणि खरं तर माईंची अर्थात सविता कबीर यांची नेमकी ओळख कुठं झाली हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. परंतु सवितामाई यांचं माहेरचं नाव काय होतं किंवा त्यांचं त्यांची पूर्व ओळख आपल्याला घेणं तितकंच गरजेचं आहे. सवितामाई मुळात ह्या रत्नागिरी या जिल्ह्यातील आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील डोरले गाव आणि तालुका त्यांचा राजापूर आहे. आणि मग ह्या तालुक्यातून असलेल्या जन्म सत्तावीस जानेवारी एकोणीसशे बारा आणि मृत्यू एकोणतीस मे दोन हजार तीन रोजी झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील म्हणजे स्वाभाविक कोकणातील आहे, ज्या कोकणातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देखील जन्म त्याच भागात झालेला आपल्याला त्यांचा देखील मूळ गाव त्याच भागामध्ये आहे. आणि म्हणून आपल्या लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासामध्ये आलेल्या सवितामाई आंबेडकर या नेमक्या सहवासात आल्या कशा आणि जवळपास दोघांच्या वयामध्ये फरक आहे. वयात फरक असून सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत विवाह करण्याचा निर्णय सवितामाई घेतात. तर त्यांचं ते आत्मकथन इथल्या प्रत्येक अभ्यासकानं अभ्यासणं अत्यंत गरजेचं आहे. वडील त्यांची मुंबईमध्ये एकोणीसशे सदुसष्टमध्ये खरं तर त्या एकोणीसशे सदतीसला मुंबई त्या मुंबईमध्ये त्यांचे वडील राहायला होते आणि एकोणीसशे सदतीसला त्या एम बी बी एस झाल्या आणि एम बी बी एस झाल्यानंतर डॉक्टर मालवणकर यांच्या खाजगी हॉस्पिटलमध्ये त्या जॉब करत होत्या. आणि मग त्या ठिकाणी काम करत असताना एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खरं तर मुंबईमध्ये जेव्हा जेव्हा यायचे तेव्हा तेव्हा ते आपल्या मित्राकडं विले पार्लेला डॉक्टर व्ही के राव यांच्याकडे ते जात असत. कारण व्ही के राव यांच्या बायकोची ट्रीटमेंट ती देखील डॉक्टर मालवणकर यांच्याकडे होती आणि त्यांना देखील मधुमेह होता. मग अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विले पार्लेला त्यांचे मित्र व्ही के राव यांना भेटायला गेले आणि भेटायला गेल्यानंतर त्या ठिकाणी सवितामाई आंबेडकर ह्या व्ही के ह्या व्ही के राव यांच्या मुलीची मुलीच्या त्या मैत्रिणी होत्या आणि त्या ठिकाणी सवितामाई देखील आलेल्या होत्या. आणि सहज त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओळख सवितामाईशी करून दिली. तो त्यांचा पहिला परिचय. आणि पुढे आपण पाहतोय त्या डॉक्टर मालवणकरकडे त्यांच्या पत्नी होत्या, म्हणजे व्ही के रावांच्या पत्नी होत्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील मधुमेह होता. मग त्यांनी बाबासाहेबांना डॉक्टर मालवणकरांकडे ट्रीटमेंट घेण्याचा सल्ला दिला आणि मग तिथे तिथे नोकरी करत असलेल्या, प्रॅक्टिस करत असलेल्या सविता माईशी अधिक ओळख झाली. आता आपल्या लक्षात येईल की त्यांची पहिली भेट होते ती डॉक्टर व्ही के राव यांच्या घरी आणि त्या डॉक्टर मालवणकरांकडे त्या हॉस्पिटलला त्या जॉब करतात आणि त्या ठिकाणी जेव्हा बाबासाहेब ट्रीटमेंटला जातात तेव्हा डॉक्टर सल्ला देतात की आपण फार काळ जगणार नाही, कारण त्यांना असलेला जो आजार आहे, मधुमेह आहे, न्यूरायटिस आहे, उच्च रक्तदाब आहे आणि संधिवात आहे. आता ही ही भयंकर अशी म्हणजे आतून खोकला करणारे आजार बाबासाहेबांना झालेले होते. आणि मग अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काळजी घेणारं कोणीतरी पाहिजे. परंतु बाबासाहेबांनी रमाई जाण्याच्या नंतर म्हणजे एकोणी एकोणीसशे पस्तीसला रमाई गेल्या, त्यानंतर बाबासाहेबांनी कधी लग्नाचा विचार केला नाही. त्यांना अनेक त्यांच्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आपण विवाह करा, परंतु बाबासाहेबांनी विवाहाचा विचार देखील डोक्यात आणला नाही. तब्बल तेरा वर्ष ते तसे राहिले. परंतु या सर्व आजारातून वाचण्यासाठी आणि आपल्या हातावर घेतलेलं काम हे पूर्ण करण्यासाठी जगणंही तितकंच महत्त्वाचं होतं. आणि म्हणून एक लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या या उतार वयामध्ये साथ देण्यासाठी किंवा त्यांची काळजी घेण्यासाठी, त्यांना वेळेवर जेवण देण्यासाठी कुणीतरी असणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि म्हणून याच काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची काळजी घेण्यासाठी सवितामाई यांना बाबासाहेबांनी पंचवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी त्यांना खरं तर मागणी घातली. परंतु त्या पत्राच्या नंतर सोळा मार्चला त्यांनी या लग्न या एकूणच या पत्रासंदर्भामध्ये सवितामाईला मागणी घातलेल्या पत्रासंदर्भामध्ये त्यांनी सर्व पत्रव्यवहार म्हणजे भाऊराव गायकवाड असतील आणि त्याच्यानंतर त्यांचे इतर काही सहकारी असतील त्यांना ते पत्र लिहिले आहे आणि या पत्राचा उल्लेख त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांपाशी, जवळच्या कार्यकर्त्यांपाशी म्हणून देखील दाखवलेला आहे. या पत्राचा सर्व आढावा त्या पुस्तकामध्ये घेतला आहे. आणि मग आपल्या लक्षात येईल की त्या ठिकाणी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका महापुरुषाच्या सहवासामध्ये येणं ही साधी गोष्ट नाही. आणि मग अशा वेळी वय झालेला असताना म्हणजे इकडे आपण पाहतोय त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळामध्ये मजूर मंत्री होते आणि मजूर मंत्री असताना त्यांना मंत्रिपदाचा वाढलेला ताण, त्यामध्ये मधुमेह वाढत चाललेला आणि अशा वेळी त्यांची काळजी घेण्यासाठी कोणीतरी हवं होतं, परंतु बाबासाहेबांनी तो निर्णय थांबवलेला होता. आणि जेव्हा त्यांनी पंचवीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसला जानेवारीमध्ये पत्र लिहिलं आणि त्या पत्रात त्यांनी खरं तर ती मागणी घातली लग्नाची आणि या सर्व घडामोडी त्यांनी त्या पुस्तकात दिलेल्या आहेत, त्या आपण सविस्तर वाचू शकतो. आणि मग त्याच याच लग्नासंदर्भातल्या मागणीचा त्यांनी उल्लेख खरं तर सोळा मार्च सोळा मार्च एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या पत्रामध्ये देखील केलेला आहे, जे पत्र त्यांनी भाऊराव गायकवाड यांना लिहिलेलं आहे. आणि मग ही जी पहिली भेट आहे किंवा बाबासाहेबांचा त्यांच्याकडे जो काही प्रस्ताव आहे त्यानंतर आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात येत येत असताना त्यांना काय काय त्याग करावा लागला. एकीकडे आपण पाहतोय प्रचंड जातीवाद, धर्मांधता या देशामध्ये होती. त्या काळामध्ये एखाद्या आपल्यापेक्षा वयानं दुप्पट असलेल्या म्हणजे बाबासाहेबांचं वय छप्पन वर्ष होतं आणि सवितामाईंचं वय छत्तीस वर्ष होतं आणि एवढ्या वयानं मोठ्या असलेल्या व्यक्तीच्या सहवासात जाणं किंवा तसा निर्णय घेणं हे खरं तर धाडसाची बाब आहे, नव्हे तर ही त्यागाची बाब आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि तो त्याग खऱ्या अर्थानं सवितामाई आंबेडकरांनी केला. आणि मग त्यांनी जात बघितली नाही, बाबासाहेबांचं वय बघितलं नाही किंवा लोक काय म्हणतील याचाही त्यांनी विचार केला नाही. म्हणून त्यांच्या या प्रगल्भ विचाराचा, त्यांच्या या या त्यागाचा खरं तर त्यांच्या अनुयायांनी, सबंध भारतवासियांनी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण ज्या पुढे त्यांना जसं जगावं लागलं, पुढचा काळ त्यांना असा अज्ञातवासात घालावा लागला, हे खरं तर कोणाच्याही वाट्याला येऊ नये, परंतु ते ती उपेक्षा आणि तो तो खऱ्या अर्थानं जो काळ आहे त्या काळामध्ये ती उपेक्षा सवितामाई आंबेडकर यांच्या वाट्याला आली, ही खरं तर दुःखाची आणि शोकांतिकेची बाब आहे. त्या पुढे आपण जेव्हा पाहतो आणि अशा आजारग्रस्त व्यक्तीसोबत लग्न करायचं, आपल्याला माहीत आहे की कुठलंही आपत्ती होईल याची शाश्वती नाही, कारण अतिशय थकलेला माणूस, ज्या आजारामुळे थकलेला माणूस आणि अशा काळामध्ये अतिशय प्रचंड ज्यांचा प्रचंड अभ्यास आहे, यांचा प्रचंड या अभ्यासामुळे वेळ हा पूर्णतः अभ्यासावर जातो, वाचनावर जातो, अतिशय थकलेला आणि अनेक आजारांना ग्रस्त असलेल्या व्यक्तीच्या सोबत विवाह करण्याचं धाडस खरं तर सवितामाईंनी केलं. ही खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि एकूणच अनुयायांच्या आणि आपल्या भारतीयांसाठी ही खरं तर फार महत्त्वाची गोष्ट आहे. कारण पुढचे आठ नऊ वर्ष त्यांच्या सहवासात राहिल्यानंतर त्यांनी जे केलेलं कार्य आहे खरं तर या देशाला उभं करण्यासाठी केलेलं महान कार्य असेल, त्या समाजाला, ज्या समाजाला कोणी विचारत नव्हतं त्या समाजाला खऱ्या अर्थानं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देण्याचं कार्य असेल, हे सर्व काही महान कार्य आहेत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या दहा वर्षामध्ये केलेले आहेत. आणि ह्या दहा वर्षामधल्या आठ नऊ वर्ष खऱ्या अर्थानं सहकार्य करणाऱ्या आणि त्यांना साथ देणाऱ्या ह्या सवितामाई आंबेडकर आहेत, हे खरं तर या राष्ट्राला नाकारता येणार नाही. आणि म्हणून आपल्या लक्षात येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विवाह सवितामाई आंबेडकर यांच्यासोबत झाला तो तो पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. आणि मग हा विवाह झाल्यानंतर पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला विवाह झाल्यानंतर जेव्हा आपण पाहतो त्यांच्या हातून कोणते कोणते महान कार्य घडून गेले तर आपल्या लक्षात येईल की बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा महत्त्वाचा ग्रंथ या देशाला दिला, विशेषतः इथल्या बुद्धिस्ट लोकांना दिला. आणि हा ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्ण करू शकले ते रमाई ते सवितामाई आंबेडकर यांच्या खरं तर त्यागामुळे. कारण त्यांनी त्या काळात त्यांनी ज्या आठ नऊ वर्षात त्यांनी जी काळजी बाबासाहेबांची घेतली ती काळजी घेतल्यामुळे ही पुढील कार्य त्यांच्या हातून घडले. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या देशाला दिलेलं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री, भारत स्वतंत्र झाल्यानंतर कायदामंत्री असलेले बाबासाहेब आंबेडकर कायदामंत्री असताना सभागृहामध्ये विशिष्ट कलमांवरती संविधानावरती चर्चा व्हायची, त्या चर्चेला उत्तर बाबासाहेब द्यायचे. अशा काळामध्ये बाबासाहेबांची काळजी घेण्याचं काम, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याचं काम सवितामाई आंबेडकरांनी केलं, हे आपल्याला नाकारता येत नाही. त्यानंतर आपण पाहतो याच काळात कायदा मंत्री आहेत, संविधानाची निर्मिती आहे आणि विशेष म्हणजे हिंदू कोड बिल हे याच दरम्यान आहे. म्हणजे दुसऱ्या लग्नाच्या नंतर हिंदू कोड बिलचा देखील बाबासाहेबांनी त्या त्याचा ते देखील त्या पुस्तक तयार केलं. त्यानंतर आपण पाहतोय नेपाळ आणि श्रीलंका या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक धम्म परिषदाला गेले आणि बौद्ध धम्माचा ते प्रचार प्रसार करू लागले. म्हणजे याच काळामध्ये आपण पाहतो दुसरं एक महत्त्वाचं कार्य म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाड्यामध्ये जे शिक्षणाची गंगा आणली, मिलिंद महाविद्यालय म्हणजेच पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं मिलिंद महाविद्यालय, त्याची स्थापना, त्याच्या पायाभरणी, त्या बिल्डिंगचं बांधकाम हे सर्व सवितामाईंच्या आणि बाबासाहेबांच्या देखरेखीखाली झालं आणि अशा काळामध्ये सवितामाई बाबासाहेबांची काळजी घ्यायच्या. म्हणून हे महत्त्वाचे कार्य आपल्याला सांगावं लागेल. पहिलं, संविधानाची निर्मिती, घटना घटनेची निर्मिती करत असताना ज्या पद्धतीने त्यांना सभागृहामध्ये उत्तर द्यायला त्रास व्हायचा, प्रत्येक प्रश्नाची उत्तर द्यावी लागायची, अशा काळात बाबासाहेबांची घरी काळजी घेणं, त्यांचं वेळेत त्यांना जेवण देणं, ही काळजी म्हणजे या देशाला संविधान मिळत असताना, संविधान निर्माण होत असताना खऱ्या अर्थानं सवितामाईची असलेली साथ, त्यांचा त्यांनी घेत असलेली त्यांची काळजी. त्यानंतर आपण पाहतोय ते कायदा मंत्री तिथे ते व्यस्त आहेत. पुढे हिंदू कोड बिल आहे, नेपाळ श्रीलंका या देशात जाऊन त्यांनी केलेला धर्माचा प्रसार आहे. आणि त्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती त्या काळामध्ये झाली ज्या काळात सवितामाई बाबासाहेबांची काळजी घ्यायच्या आणि अशा वेळी त्या बाबासाहेबांच्या पाठीशी कायम राहायच्या. बांधकाम सुरू असताना अनेक आपण फोटो बघत असतो बाबासाहेबांचे, बांधकाम सुरू असताना खंबीरपणे बाबासाहेबांच्या पाठीमागे त्या उभ्या असलेल्या आपल्याला दिसून येतात. एकूणच काय तर बाबासाहेब एक अशी एक फोटो आहे ज्या फोटोमध्ये आपण पाहतो की मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये बाबासाहेब बसलेले आहेत आणि बसलेले असताना पाठीमागे सवितामाई आंबेडकर उभ्या आहेत. म्हणजेच काय तर थकलेले बाबासाहेब आणि त्यांची काळजी घेणाऱ्या सवितामाई आपल्याला त्या फोटोतून दिसून येतील. परंतु त्याच्यानंतर सर्वात महत्त्व बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ तर खरं तर फार महत्त्वाचा ग्रंथ आहे, कारण ह्या ग्रंथा या ग्रंथामुळे आज आपण पाहतोय की भारतीयांना, भारतातल्या बुद्धिस्ट लोकांना आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या बुद्धिस्ट लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा ग्रंथ हा खरं तर एका चर्चेचा आणि विशेषतः म्हणजे हा ग्रंथ आहे म्हणून आज कुठेतरी इथली भारतीय बौद्ध महासभा असेल किंवा धम्माची चळवळ असेल हे आपण खरं तर या पुस्तकाच्या आधारावर ती उभी करू शकतो. कारण बाबासाहेबांचा बुद्ध हा पारंपरिक नाही तर बाबासाहेबांचा बुद्ध हा वेगळा आहे. नवे नव्हे तर बुद्ध बुद्ध कसा आहे हे बाबासाहेबांनी त्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आता आपल्या लक्षात येईल, त्यानंतर बाबासाहेबांनी एक महत्त्वाचं पुस्तक लिहिलं, क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास. हे पुस्तक देखील याच आठ ते नऊ वर्षाच्या काळामध्ये झालेलं आहे. इतकी महत्त्वाची पुस्तकं आहेत. अनेक धर्मा धर्म प्रचाराचं कार्य असेल, धर्मप्रचाराचं कार्य असेल, हे महत्त्वाचे कार्य सवितामाई आंबेडकरांच्या या सहवासामध्ये झालेले आपल्याला दिसून येतात, कारण त्या त्यांची काळजी घेत होत्या. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा विदर्भामध्ये पराभव झाला आणि पराभव झाल्यानंतर ते खचलेले होते, अशा काळामध्ये त्यांना धर्मांतराची आठवण करून देण्याचं काम हे सवितामाई करतात की पराभव थोडा बाजूला ठेवून बाबासाहेब खऱ्या अर्थानं पुन्हा नव्यानं उभे राहतात, कारण त्यांच्या सोबत कायम सावलीसारख्या उभ्या राहणाऱ्या, त्यांच्या उतारवयात उभा रा उभ्या राहणाऱ्या सवितामाई आंबेडकर. खरं तर रमाई असतील किंवा सवितामाई असतील, या दोन्ही महामातांचा त्याग आपण नाकारू शकत नाही. ज्या काळात बाबासाहेब बाबासाहेब म्हणून उभे राहत होते त्या काळामध्ये खरं तर रमाईंनी त्यांना साथ दिलेली आपण नाकारू शकत नाही. आपले चार चार लेकरं मातीआड गाडणारी रमाई ह्या त्यागमूर्ती निश्चितच आहेत, परंतु उतार वयामध्ये एखाद्या मोठ्या झाडाला आधार देण्याचं काम जेव्हा एखादी एखादी महिला करते आणि तीही तिच्या जातीमध्ये या लोकांना स्वीकारायची बंधनं असून सुद्धा ती स्वीकारते आणि तिला माहीत असतं की याचे परिणाम पुढे काय होणार आहेत, आपल्या पदरात काय पडणार आहे, हे सर्व माहीत असताना सुद्धा ही माऊली त्याग करते. आणि मग ही त्यागमूर्ती रमाई त्यागमूर्ती रमाई तशीच आपल्याला त्यागमूर्ती सवितामाई ह्या आपण खऱ्या अर्थानं या देशासमोर, या जगासमोर मांडायला पाहिजे होत्या, पण त्या तेवढ्या प्रमाणात मांडल्या नाहीत, कारण हा त्याग आपण लक्षात घेतला नाही. आणि म्हणून कुठेतरी बाबासाहेबांचे अनुयायी म्हणून आपल्याला ह्या गोष्टीची खंत आणि आपल्याला कायम वाईट वाटेल, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासामध्ये आलेल्या सवितामाई आंबेडकर यांचं हे पुस्तक प्रत्येक युवकानं वाचलं पाहिजे आणि त्यांचा त्यागही प्रत्येक युवकानं लक्षात घेतला पाहिजे, कारण भीमराव नावाच्या हिऱ्याचं कोंदण खऱ्या अर्थानं सवितामाई आंबेडकर आहेत हे आपण नाकारू शकत नाही. बाबासाहेब बाबासाहेब म्हणून उभे राहत असताना, शिक्षण घेत असताना रमाईचा असलेला त्याग आणि त्यानंतर उतार वयामध्ये त्यांच्या हातून हे सर्व कार्य जे मी आता सांगितले ते करून घेण्याचं आणि खऱ्या अर्थानं ते करत असताना त्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्याचं काम हे खरं तर सवितामाई आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून आपण पाहतोय त्यांच्या वाट्याला आलेली उपेक्षा खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे. जेव्हा त्या दोन हजार तीनला गेल्या गेल्यानंतर लोकमत असेल, अनेक पेपर असतील, पहिल्या पानावर त्यांची हेडलाईन येते आणि सवितामाईचं निधन दाखवतात. त्यावेळेस प्रत्येक आंबेडकरवादी तरुणांना आणि जे की ज्यां जे वीस बावीस वर्षाची आहेत त्यांना माहीत तेव्हा होतं की अरे रमाईच्या नंतर बाबासाहेबांची काळजी घेणाऱ्या सवितामाई आत्ता गेल्या, कारण बऱ्याच लोकांना माहीत नव्हतं की त्या जिवंत आहेत का नाही. त्यांच्याबद्दल संशय, त्यांच्याबद्दल नको ती चर्चा घडून आणल्या गेली होती. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महापुरुषातला खऱ्या अर्थानं शेवटचे आयुष्य किती महत्त्वाचं होते, शेवटचा काळ किती महत्त्वाचा होता. अशा काळामध्ये एवढी सर्व पुस्तकं असतील, एवढं सर्व कार्य असेल आणि विशेषतः या राष्ट्राला उभं करण्यासाठी राष्ट्रनिर्माते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं योगदान अर्थात त्या देशाचं संविधान आहे. आणि त्या संविधान निर्मितीच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं त्यांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या रमाई, त्याच्या त्यांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या सवितामाई आणि या काळामध्ये उतार काळामध्ये त्यांची काळजी घेणाऱ्या सवितामाई आंबेडकरांचा त्याग आपण विसरला नाही पाहिजे. कारण याचा असं आहे, या देशाला संविधान देत असताना त्यांची घेत त्यांनी त्यांची काळजी घेतली. खरं तर या देशावर सवितामाई आंबेडकरांचे अनंत उपकार आहेत, कारण बाबासाहेबांसारखा हिरा खऱ्या अर्थानं जपण्याचं काम आणि या हिऱ्याचं कोंदण होण्याचं काम खऱ्या अर्थानं सवितामाई आंबेडकरांनी केलं. आपल्या पदरात निराशा, आपल्या पदरात दुःख, आपल्या पदरात वेदना, आपल्या पदरात अनुयायांनी दिलेले संशय घेऊन त्या खरं तर या इथून एक्झिट घेतात, त्यांचं निधन होते. परंतु त्यांनी याबद्दलची तक्रार जाहीर कधी केली नाही. फक्त आपल्या आत्मकथनामध्ये त्यांनी अतिशय सौम्य शब्दामध्ये त्यांनी आपला आपली बाजू मांडली आणि ही बाजू मांडल्यानंतर प्रत्येक आंबेडकरवाद्यांना कुठेतरी खंत वाटते की आपण कुठेतरी चुकलोय. परंतु आता ती वेळ गेलेली आहे. परंतु आज आपण पाहतोय सवितामाईचा स्मृतिदिन आहे. या दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या कोंदणाला विनम्र अभिवादन करून आपण या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.